नमस्कार बालदोस्तांनो, शिकूया आनंदाने. आज आपण बालभारती इयत्ता पहिली मराठीच्या पाठ्यपुस्तकातील इटुकली पिटुकली मजेदार व साऱ्यांनाच आवडणारी खारुताई या खारुताईची गंमत सांगणारी कवी प्राध्यापक देवबा पाटील यांची खार ही मजेशीर कविता ऐकूया व नंतर प्रश्नांची चर्चा करूयात.
सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुबकेदार. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुबकेदार. बसते कशी डौलदार, उभी राहते ऐटदार. बसते कशी डौलदार, उभी राहते ऐटदार. लुक लुक डोळे बघती, खुट खुट कान ऐकती. लुक लुक डोळे बघती, खुट खुट कान ऐकती. भर भर पळे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर. भर भर पळे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर. धडपड करी फार, झटपट होई पसार. धडपड करी फार, झटपट होई पसार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुबकेदार. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुबकेदार. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुबकेदार.
आवडली ना कविता? तर मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समधून तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. मुलांनो, या कवितेत ध्वनिदर्शक शब्द आले आहेत, ते पाहूया. ऐका व म्हणा.
खुट खुट,
खुट खुट,
भर भर,
भरभर,
झर झर,
झरझर,
धडपड,
धडपड,
झटपट.
झटपट.
छान. आता मला पुढील प्रश्नांची एका शब्दात उत्तरे सांगा. सर्वांना आवडणारी.
खार.
खारीची शेपूट कशी आहे?
झुपकेदार.
आणि खार झाडावर कशी चढते?
झरझर.
छान, शाब्बास. आता मला या कवितेत आलेले यमक जुळणारे शब्द सांगा बरं.
मजेदार, झुपकेदार, डौलदार, ऐटदार, रस्त्यावर, झाडावर, ऐकती बघती, फार पसार, खार फार.
अगदी बरोबर, छान. आता ही कविता पुन्हा एकदा ऐका व तालासुरात गाण्याचा सराव करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.